परभणी शहरात असलेल्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम परिसरात अतिथी हॉटेलसमोर अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकासाठी मनपाच्या वतीने नियोजित केलेल्या जागेवर आज धनगर बांधवांच्या वतीने नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला परभणी जिल्ह्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहर महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये हे स्मारक होण्यासाठी एकमताने ठराव संमत करण्यात आला होता. त्याच अनुषंगानेच आज 25 फेब्रुवारी रोजी बैठकीचे औचित्य साधून अतिथी हॉटेल समोरील जागेत स्मारकाच्या जागेवर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाचे असे नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला मारुती मामा बनसोडे, विठ्ठल रबडे, आनंद बनसोडे, प्राध्यापक तुकाराम साठे, अरविंद काका देशमुख, सुनील देशमुख, सुरेश भुमरे, अभय कुंडगीर, हनुमंत डाके, लक्ष्मण बोबडे, माधव खुने, आबासाहेब खुने, राजेश बालेटकर, इंद्रजित लेवडे, सुरेश चांदणे, एकनाथ पारटकर, प्रताप लांडे, किशोर इंगळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात धनगर समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी या देशामध्ये जे कार्य केलं, जात, धर्म, पंथ यांच्या पुढं जाऊन प्राणी मात्रावर सुद्धा, प्रजेवर सुद्धा प्रेम केलं, अशा राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा एक महान भव्य दिव्य असा पुतळा व्हावा ही परभणीमधील धनगर समाज बांधवांची इच्छा होती. 12 मे 2022ला महानगरपालिकेने ठराव घेतला आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यासाठी एक नियोजित जागा त्यांनी दिली. राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्यासाठी धनगर समाज आग्रही आहे आणि तो पुतळा स्थापन व्हावा यासाठी आज या ठिकाणी बैठक संपन्न झाली. त्याचप्रमाणे प्रशासन आणि धनगर समाज बांधव याच्या वतीनं आज कलेक्टर साहेबाचा सुद्धा एक पत्र होतं किंवा नियोजित जागेवरच त्या ठिकाणी अतिक्रमण वाढत असल्यामुळं त्या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नियोजित पुतळ्याची जागा म्हणून त्या ठिकाणी एक बोर्ड लावावा, फलक लावावा. त्यामुळं आज या ठिकाणी फलक लावलेला आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये मारुतरावजी बनसोडे पैलवान आणि समाज बांधवांनी या ठिकाणी निवेदन केलं की 31 मेच्या आत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा नियोजित जाग्यावर पुतळा 100% होणार, यात कुठलीही शंका नाही.